हो, बैलानं मानवऱ्याला मारलं माय बाई, मानवऱ्याला मारलं बैलानं.
तो रे गड्या, वाचलो बाबा. बबन्या बबन्या, दवाखान्यात न्यायची लाईन लाव गड्या. काय ना काही काय खरं नाही गड्या. हे बैलजोडी घ्यायला नाही पुरली रे बापा रे. मरता मरता वाचलो ले का.
जोडी घ्यायची तुम्हाला कोणा सांगलं? हा, कोणाची घेतली तुम्ही ना जोडी? पान ते कशी निघली जोडी, तर तुम्हाला मारलं ना तिनं.
ते घेतल्या गेली माझ्यानं ते. आता जाऊ दे, बोलता बोलता घेतली म्या. मारक नाही येतात, काय करतो आता? त्यानं मलेच मारलं त्या बैलानं. हं? जाऊ दे जाऊ दे, मला दवाखान्यात न्यायची लाईन लावतो.
कोणाची आहे ही जोडी ते सांगा मला पहिले. हा, मारके बैल ऐकते का लोकायले? हा, लोकांचा जीव गेला चालते काय? जोडी सांगा मला ते कोणाची आहे तर.
वहिनी, शांताराम भाऊची जोडी येते, त्या माणसानं मस्त की मारली नाही शिवलालच्या. हं? मी तरी म्हणू की गळ्या Shivlal घेऊ नको बरं हे जोडी, हा मागून राहिली आपल्याला, पण Shivlal गोट ना घे. नाही नाही, मी घेतोच म्हणे. हा, शांताराम भाऊ देऊन राहिला म्हणे मला, असं म्हणे बा. माय जराशी गोट ऐकत नाही हा Shivlal.
धिंगाणा होते भाऊ, काही खरं नाही रे बाबा. शांताराम भाऊ, तुमच्या घरी भांडण नाही राजा आता. हे बाई काही खरी नाही, पुरी इद्दाशी बाई आहे. शांताराम भाऊ हानतेर भाऊ हे बाई आता चपलाईने झाडू झोडते बा. काही खरं नाही दिसत मला हे नाटक. बबन्याने एक तर शांताराम भाऊचं नाव बी दिले सांगून.
मला आगाऊपणा कोणा सांगला? हा, ते शांतीची जोडी घ्यायचं कोणा सांगला तुम्हाला आगाऊपणा करायचा? हा, आपल्याला गरज होती का जोडीची? गरज होती का आपल्याला? काही गरज नव्हती ना. काम होतं तुम्हाला? हा, ते जोडी घ्यायचं काय काम होतं? जोश जोश मध्ये तुमचा धिंगाणा वाजत होता ना. हा, हाडं नसतं राहिलं ना तुमचं, काही झालं असतं तुमचं आता. हा, दवाखान्यात कोण नाही, एवढे पैसे कोण लाईन, बऱ्यानं बरं झालं आता. हा, कमी याच्यात लागलं म्हणून. मला त्या बैलानं खूपच लगी बसलं असतं तर मी ना कोणाच्या तोंडा इकडे पाहिलं असतं? हा, तुमच्या त्या भुसण्यानं कोणाच्या तोंडा इकडे पाहिलं असतं? सांगा ना तुम्ही. हे असे कामं करत नका सज्जन बापा.
ते आता निभली ना, आता काय तू कुकरून काढून राहिली? घेतल्या गेली माझ्यानं. हं? आता किंगिरी लावू नको बा. दवाखान्यातलं पाय काय लाईन आहे तर न्यायची मुली. हो गड्या बबन्या, काय तोंड पाहून राहिला? लावून लाईन दवाखान्यात न्यायची. बाई, मग मग गप्पा मारल्या जातील ना बापा. मग बापा कोणाला शादो नाही बोल नाही, मग बोलजो ना. पहिले त्याला दवाखान्यात घेऊन जाय ना बापा. हं, मावन बापा करून राहिला ना तो. तुला काय ते दिसून नाही राहिला काय? का बा, बाई?
त्या शांताच्या घरी चला. हा, त्याचा हात पाहतो ना मी, कशी का जोडी इकली त्यानं मार्कीत. हा, मानवऱ्याचा जीव जात होता ना. हा, मानवरा गेला असता तर मी ना कोणाच्या इकडे तोंडा इकडे पाहिलं असतं. हा, त्याला सांगतो ना मी, चला बरं मग नेऊ दवाखान्यात येईल. बरं की नाही, मानवऱ्याचे आतडे नाही पडले बाहेर. हा, बऱ्यानं बरं झालं, नाही तर काय झालं असतं? कोणा इकडे पाहिलं असतं मी ना.
तर आमचं काही खरं नाही रे बाबा. चालले रे बाबा, हे वाजा घेऊन यायचं. काही खरं नाही बाबा. उपट्टे वाटते शांताराम भाऊ हे बायकले पुरी इद्दाशी आहे बाबा, भांडण खोरी बाई आहे. खाली बाबा शांताराम भाऊने जोडी दिली रे बाबा यायले. वहिनी, मग जाऊन आपण लागलं असतं शांतारामच्या घरी. पहिले याला दवाखान्यात नेऊन बाबा Shivlal हा चित्ता तडांग पडलेला आहे ना, हे चालल्या तरी जाईन का तटलो? सांगा बा वहिनी तुम्ही. हा काही करत राहता? चला दवाखान्यात घेऊन जात पहिले.
दवाखान्यात फवाखान्यात मग जा लागेल. हा, मग नेतो या माणसाले मी. पहिले त्या शांतेच्या घरी जातो आता. हा, त्याचा हात पाहतो ना, त्या शांतेची पाहतो आणि त्या शांतीची पाहतो ना, कसे मारत नाही बैल इकतात ते लोकाईले. हा, लोकांचा जीव गेला तर चालते काय? हा, मारत नाही बैल कसे इका ते समजत नाही का? सांगतो ना त्याले मी, सांगतो ना.
बबन भाऊ, तुम्ही चला माझ्यासोबत. हा, त्याचा पाहून हात आता शांत्याचा. तुम्ही बी उठाव, तुम्ही बी चला सोबत माय. हा, नाटकं नका करू, एवढं काही लागलं नाही तुम्हाला, चला लवकर.
मी नाटकं करतो काय? अव मामाले माहित आहे, मा कमळात मग शिंग मारले नाही या बैलानं. काय सांगू तुले, मामाले माहित आहे, नाटकं करतो म्हणते. तर माझ्यानं उठलं नाही जाऊन राहिलं, काहीच नाही, चटी होत राहिलं, फिरता नाही येऊन राहिलं.
चला न चला, नाटकं नका करू ना. मी पकडतो, हे बबन भाऊ पकडतात. चला, घेऊन जातो आम्ही तुम्हाला त्या शांतेच्या घरी. पाहतो त्याचा हात आता. जी मारकने जोडी देते का तो? हा, त्याचा हातच पाहतो ना. बबन भाऊ, पकडा तुम्ही येईले, मी एक ऐकून पकडतो आणि तुम्ही एक ऐकून पकडा. चला बरं, घेऊ येईले तिकडे.
वहिनी, चला चला.
आता काही खरं नाही रे गड्या, माझं आणते रे गड्या ही माझं खाणीची. हा शांतारामच्या भोवती फालतू आपत आणते रे बापा. हाच तर तेल घालायचा टी आलता, जोडी पाहिजे जोडी पाहिजे. हा आणि आता याची बायको तर जाऊन ना नाही.
मुंशीराम, Shivlal म्हणतात ते मारकनी जोडी घेतली म्हणतात शांतारामची, आणि ते बी अव्वाच्या सव्वा भाव देऊन घेतली म्हणतात 2,21,000ची. काय याला काय बाजारात काय भांडी पडेल तिला बैलाची?
Shivlal तावच तसा आहे ते भाऊ, तावा तावा घेतली जरा 2,21,000ची बोली लागेल होती ना. हा तुला माहिती आहे Shivlal चं तोंड कसं चबर देतं पुढे पुढे. हा एखाद्या दिवशी मागून शिंग घालीन ना बैल तर समजी झाले मारकनी जोडी कशी घ्या लागते तर Shivlal. हा अजून याच्या बोकांडीवर कुदला नाही तो बैल, कुदला की मग समजीन कशी आहे 2021 हजाराची जोडी तर मारकनी ते बी.
बापा 2,21,000 हो बापा, 2021 नाही. बायको इकल माहित आहे की मग शिवल्याच्या तिथं पुरी भानगोळी आहे बापा. ह जोडी घेतली शिवल्यानं आणि जाईन भांडणं बरं Shantabai च्या घरी आणि शांतारामच्या घरी. हा तिला माहित पाहिजे, नाही तर मग साऱ्या गावात वाजायचा डफडच वाजवते ते डंग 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 डंग. हा त्याच्या घरी भांडणं भांडण करतच जाते ते.
त्यालेच काय घेणं देणं आहे गड्या, भांडणं करू काय करू आपण, मजा पाठ होय शिकायचं काम करा का. आता आपण तर ते सारे धंदे सोडलेला. हा आपण कोण्या रिकाम्या कामात फंद्यात पडतच नाही भाऊ. हो कसं हा ते सारे कामं सोडले आपण.
अरे बापा शांताराम कसं Shantabai गरीब आहात. हा जोडी जरी जाईन इकली म्हणा, हा पण सांगून गिगून इकली की नाही का रे मुंशीराम?
बापा शांतारामनं 50 लोकांनी सांगितलं की माझी जोडी मारक नाही आहे, घेणं असेल तर घे, हा, तर तो मला पैसे दे, नाही मग तसे काही पैसे देऊ नको. असं खंदन म्हणजे खंदन सांगितलं त्या गड्यानं, काय मागे पुढे काय नाही की हं? Shivlal च्या कानात सांगितलं त्यानं. तो गडी काही गोष्टच घेणार नाही, नाही मारक नाही असली तर चालते म्हणे मला, मी का मागे पुढे पाहणार आहो का फलान आहे का बापा रे. हा जोशच तेवढा होता त्या गड्या. हं, मला भेटते कुत्र्याला भेटते जोडी घ्यायला थै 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 नाही घोड्यासारखा.
पैसा दाबून आहे भाऊ थोडीसा, 2 नंबरची कमाई आहे मग कुकडे ठिबीत. हा हा बरोबर आहे त्याचं, पण जाऊ दे आपण काय चिवडून राहिलो घेणं देणं त्याचं, आपलं काम आपण करा. चल मग मुंशीराम चालता नाही वाळग्याकडून येऊ चक्कर मारून.
गड्या चाल, काय हालात काय नाही पाहतोच आहे तिकडे तो. हा जराशी नजर टाकून ती तिकडून.
कोणा नजर टाकतो म्हणतो पण मुला गुंडी चटकून आल्या का तटी गेल्यावर त्यानं मारेल असा बैलानं. हा घ्या आपतल्या का आवडता आवडता त्या बैला हानता हानता जाईल का टेम्प्यानं आपल्याला. हा ते रिकाम्या कामं करा लागते ना आपल्याला तटी गेल्या. हा, असं नाही व्हायला पाहिजे नाही तर.
हो दोन बे तिकून चक्कर तर मारून येऊ आपण, काय चालू आहे काय नाही, चाल येऊ चक्कर मारून.
का झुमऱ्या का लाईना पाटील फसवता का त्या जोडीमध्ये? हा? काय पाणी देस तू चळणीचा दडचा घे घे घ्या घ्या लाईनी पाटील घ्या जोडी घ्या. पहा पहा तो बुडा कसा बोलून राहिला. काय चोळणीचं पाणी देतं लोकांना मस्त राखीत घालतले का तू? हं? काय माणूस आहेस रे तू? हं? आपल्या खिशातले पैसे असते तर एवढ्या रुपयात घेतली नसती तुम्ही जोडी.
उद्या बा ते कसं जोसा जोसात होतात त्या गोष्टी. आता काय मला माहित आहे का बापा असं होईन तर? हा बरीने घेतली बापा लाईना पाटला, नाही मारकणी जोडी होती बापा. एखाद्या दिवशी मारलं असतं लाईना पाटला तर आपल्या घरावर गोटे आले असते. काय तर जोडी घ्यायला लावली येईनच. हा आणि आपण बी बा बाईले नेतो ना बा. एखाद्या दिवशी काय काय सांगता येते आपल्याला मारलं तर.
तू झुमरे आता असे रिकामे कामं करत नव्हता तू रे बापा. अर्धी खान सुखान रा बाबा, कोणा म्हणतात नको पडतो का? हो आई आपण तिथे मग अशी हो काय खरं नाही बापा. त्या शिवल्यान बरी घेतली बा ते जोडी, पण एखाद्या दिवशी तुला सांगतो नक्की हेला पाडते शिवल्यास. हो जोडी एखाद्या दिवशी मारते शिवल्याले.
बैल मारता शिवले? अरे मारलं शिवल्याले आजच. हो सकाळीच मला माहित पडलं तो आळग्यात पडेल आहे म्हणतात. माझं चालू आहे, मी काही गेलो नाही बाबा तरी. आलं तर आपल्या घरावर गोटी. हा त्या शिवल्याची बायको काय करी काय तर येईन दिली जोडी घेऊन. काय कुकडे वारा खोलीन काय सांगता येतं का?
अरे का हे तो फालतू झागत पै आली रे गड्या. शिवल्याला मारली का रे बाबा बैलानं? घ्या रे बाबा शांताराम लोक पैसे का पुरतात की नाही रे? हं नक्की मग शांताराम या घरी भांडण आहे भाऊ. त्याची बायको तुला माहिती कशी भांडगुळी आहेत. नक्की शांतारामच्या घरी जाते ते कुदत आता काही खरं नाही. Shantabai चं आणि तिचं भांडण होते.
चला आपण दोन पाहायला चला लवकर.
तुम्हाला ते मारकनी जोडी एकाचं काही काम होतं काय? हा मारलं गिरलं कोणाले तर काय करसान तुम्ही सांगा ना. आता आपल्याच घरी राहू द्या लागत होती ना, तर इकाचं काही काम नव्हतं बा. आपल्याला काही गरज नव्हती पैशाची. पण ते इकली तर गावातच इकली, बाहेर गावली इकली असती तर माझं नसतं आलं. आता गावात इकली आणि काही कशानं काही झालं तर आपल्या घरी माझून येईन की नाही येईन? हा माझून येईन की नाही येईन सांगा तुम्ही.
हो शांती, मी काय बिना सांगायची ऐकली काय? त्याला खंडन सांगितलं हे बैल मारतात बरं. तो Shivlal म्हणे मला मारलं चालीन, हा माय आता बाहेर पडले चालीन शांताराम भाऊ, तरी बैल मीच घेईन म्हणे, असं म्हणे बा तू. हा आता मा काय चुकलं मी ना तर चार चौघे सांगितलं ना ह्या हा विषय. हा
बापा तुम्ही ना लय इकली सांगून जोडी की मारतात आमचे बैल, पण इंदाच्या वाण्याला इकली न तुम्ही ना. हा कोणाला इकली याचं भान आहे काय? हा जरासं काही कशानं झालं तर तो आपल्या घरी बोंबाटा करत येईन ना. हा म्हणजे गल्लीले माझं होईन बा. तुम्ही कसे करत राहता हो बापा, निरा डोकसं खात राहता बापा. शिवल्याचं माहित नाही का तोंड बी बोलते का नाही बोलते? हा त्याला तुम्ही सांगला आता की जोडी मारत नाही, पाहतो भांडण करायला आला की काय म्हणते तर बदलते की नाही पहा तुम्ही. हा त्याचं कसं लय उलटे खेट राहत बापा त्याचे, काही तर माही बोलते ना तो मनात येईन ते बोलते.
मी पाहून घेईन, तू नको डोक्याला ताप घेऊ. हा काही असं आता बडबड लावू नको, मार काही भेजा खाऊ नको. हा मी सांगितलं त्याला, चार चौघे सांगितलं त्याला हा की जोडी मारते म्हणून. तो कसा येईन आपल्या दारी? हा बरं भांडण करी झोडून काढतो सायला.
वेळ्या नसते जात बापा, आपण नाही इकली ते आपलीच गलती मानतील ना लोक, म्हणतील तुम्ही ना मारक ना बैल कसा इकला, हा जोडी कशी काय इकली असे म्हणतील ना लोक, आपल्यावरच दोष देतील ना. आपण लय सांगून म्हटलं पण काही फायदा नाही ना, काही फायदा नाही ना या गोष्टीचा.
ते बरं तुझ्या वाजा बंद कर बरं शांत तू. हा फालतू डोकसं खाऊ नको माय. हा मला एक तर वावरात जाणार. हा सकाळी सकाळी किंकिंग लावतो मागं.
शांत्या हा काही करता का रे? हा पैशासाठी का मारक ना जोडी इकता का? हा लोकांचा जीव गेला चालते काय? हा मानवऱ्याले त्या बैलानं मारलं म्हटलं, हा मानवऱ्याचा पाय फ्रॅक्चर झाला, कंबर फ्रॅक्चर झाली.
पाव पाव आलं हे माझं आता. आवरा हे माझं आले.
इथल्या नवऱ्याला विचार ना बापा, मी त्याला सांगून इकले बापा जोडी. मी का तुझ्या घरी नव्हतं आलतो की जोडी घ्या म्हणून माई? हा, चार चौघायला विचार ना राहतल्या. हा, चार चौघा देखत व्हायला आणि सौदा का लपून चोपून चोरून केला माझ्या सौदा. ओ Shivlal, बोल ना काही, बोल ना, तोंड खोल ना आता.
पहा, मला काही सांगू नका, मी बसतो बाबा आधी सांग. मला काहीच बोलू नका तुम्ही, मला काहीच माहित नाही बाबा. धुंदे धुंदेच घेतली मी तुमची जोडी. बाबा रे मला रे बाबा, काय करत होतं बाय शांताराम भाऊ. गेलता माझा जीव राजा, जीव गेलता हो बाबा.
पान पान मानवरा किती तडफून राहिला आता सुद्धा बोलले नाही जाऊन राहिलं, उभे नाही राहिला जाऊन राहिला. हा काही लाजागीचा वाटतात की तुम्हाला अशा जोड्या इकेच्या अगदी? हा घरीच ठेवा ना तशी जोडी मारकी, लोकांना काय लिखता? लाजगीज नको काढू ना. हा घरी होय मुकाट्यानं. हा तुझ्या नवऱ्याला सांगेल आहे ना जोडी मारकी आहे म्हणून सांगेल होतं, असं नाही की सांगलं नाही म्हणून. हा सांगेल असल्यावर तुम्ही आमच्या दारी आले काय? निघा आठवून लवकर. लाजगीज काढू नाही तर काय तर. हा मानवऱ्याला एवढं मारलं बैलानं, हा मानवऱ्याला एवढं मारलं तर आता हगमूत कोण करीन मानवऱ्याचं? तू येशील का मग? हा तू येशील का हगमूत करायला? सांग ना. आम्ही तुझ्या घरी आलतो का हो? आम्ही तुझ्या घरी आलतो की आमची जोडी घ्या म्हणून? तुझ्याच तर नवरा आलता आमच्या घरी पासली पडायले. शांते, शिल्लक बोलू नको तू. हा मानवऱ्याचे नुकसान भरपाई भरून दे. हा मानवऱ्याचा हात पाय कंबर सगळं फ्रॅक्चर झालं, बसता येऊन नाही राहिलं आणि उठता येऊन राहिलं मानवऱ्याले. चाल दवाखान्यात ने लवकर आणि खर्च लाव. नाही नाही तो काय करतो तू? हा काय करतो? आम्ही सांगून जोडी इकली. हा नाही सांगून इकली काय? सांगून इकली ना. विचार कोणाला विचार, जाय होय गावात. पैसे नाही लावत बा, काय करतो तिकडे जाय होय. शांते बऱ्या बोलान सांगून राहिली तुले. हा मानवऱ्याला पैसे लावा, दवाखान्यात नाही. हा दवाखान्यात नाही नेलं तर विचार पाहिजे करतोय. हा विचार पाहिजे करशील ना तू. हा काय उपटत माय, काय हलकं भारी करून घेते तू, करून घे जाय होय. मले मारता का तू? मले मारता का? चंद्रावर थांबवतो तू, तुझ्या बजेटच बसवतो. ओ my व गोपाळ तोंडे, लात मारता का हो मले? लात मारता का हो? थांबवतो थांबवतो. चंद्रावर हा जाशील का मायावाटी? हा घेशील का पंगा शांतीशी? घेशील काय? हा काय पाहिलं तू ना अजून माया? हा काय पाहिलं तू ना?
हो शांता, तू ऐकत नाही का आमच्या म्हटलं? सोड ती, सोड सोड. ते भानगोडी आहे ना, भानगोड्या खाणीची आहे ना ते. तिच्या कुठे नाणी लागली बापा, कुठे भांडणं करतो तू? हा इन्सान लोक भांडणं करत असतात. सोड शांता.
नवऱ्यानं जोडी सांगून निकली ना की मारके आता आमचे बैल. हा तरी हे काय म्हणून राहिली हा की दवाखान्यात न्या. मानवऱ्याला पैसे लावा. कोण लावीन, कोण लावीन पैसे सांगा ना.
बापा शांता, सारं तुझ्या खरं आहे, पण आता त्या नालायकाला समजत नाही. तो शिवल्या तर तिकडे बायला भोकाला तिकडे बसेला, काय बायकोच्या पुढे जरासं बोलून नाही राहिला. हं त्याला त्याला तोंड उघडता नाही राहिला काय? हं जाऊ दे शांता, काय मारू नको बाबा, ते सोडून.
मित्र हो, उर्वरित भाग आपण उद्या बघणार आहोत. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा बरं. जास्तीत जास्त मित्रांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचवा. व्हॉट्सअप, टेलिग्राम, फेसबुक सर्वीकडे आपला व्हिडिओ पब्लिश करा.
हो Shantabai, मा बायको सोडलं, मारू नको ना. एकोणती एक बायको आहे ना माई. मी असा रणका झालो. माय बायको, मा बायको मग अशी मोडशीन तू तर कोण करीन बाबा दोघं ना मला बायकोचा. सोडवा Shantabai.